सांगतोय ते पुढच्या मध्ये
करी निलंब होता जाईल दुरी, इतके माझे प्राधान्य करी, देही वाणीरा विश्रांती श्रीराम जय राम राम.
एवढा मोठा असताना हनुमंत बाप्पा या ठिकाणी समुद्र पार करून त्या ठिकाणी थोडी विश्रांती त्याला द्यावी. एवढा असताना त्या ठिकाणी सहकार्याची भाव करावी, पण लवकरात लवकर बाबा जा आणि त्या हनुमंत बाप्पाला त्या ठिकाणी तुझ्या असताना त्या ठिकाणी त्याचा परिषपदे परिषद तुला असताना या ठिकाणी लाभावा अशा प्रकारचं सागराने सांगितलं. तो पर्वत त्या ठिकाणी वाढू लागला गेला आणि हनुमंत बाप्पाला त्या ताबडतोब त्या ठिकाणी मोठा असताना त्या ठिकाणी पर्वत समुद्रामध्ये आता वर वाढू लागला म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
विश्रांती दिली वानरी सेवा उपतिष्ठे श्रीरामचंद्री, पुढील मार्ग लंकापुरी, क्षणा माजरी पावेल श्रीराम जय राम राम.
हनुमंत बाप्पाला जर विश्रांती त्या ठिकाणी तर त्या त्या ठिकाणी वेळे दिले गेले तर पुन्हा असताना एका झटक्यात पुन्हा हनुमंत बाप्पा त्या ठिकाणी जिथं असणारी लंका आहे त्या ठिकाणी नक्की त्या ठिकाणी जाईल बाबा, म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर तो त्या ठिकाणी वाढवून हनुमंत बाप्पाला थोडी विश्रांती द्यावी अशा प्रकारचं बोल त्या असताना सागराला केल्यानंतर तो सागर त्या ठिकाणी ऐकून तो वाढू लागला म्हणून सांगितलं गेलं.
एके महिनांद्री गिरिदानाथा विश्रांती दिदली हनुमंता, सुख संतोष श्री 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 रघुनाथा, हे कार्य सर्वता तू किंजे श्रीराम जय राम राम.
श्री रघुनाथा हे कार्य जर तो केलं गेलं तर असताना या ठिकाणी जर हनुमंत बाप्पाला जर असताना या ठिकाणी जर सहकार्य केलं गेलं तर प्रभू रामचंद्राची सेवा घडल्या गेली तुला या ठिकाणी नक्की तुला असताना या ठिकाणी प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद लागेल, तो पुण्य पावन होशील, तो असताना या ठिकाणी मुक्त होशील अशा प्रकारचं बोल त्या ठिकाणी सागराने त्या पर्वताला सांगितलं गेलं. आणि सागर त्या ठिकाणी पुढं काय करतोय पुढे ऐका म्हणजे
असे सांगता सागर उल्हासे वाढला गिरीवर, सुस्वाप सुस्वाद फळे आरुवार, निर्मळ निरकपी पूजा श्रीराम जय राम राम.
अशा प्रकारचं बोल असताना या ठिकाणी त्या पर्वताने ऐकलं गेलं आणि ताबडतोब असताना या ठिकाणी आपल्या असणाऱ्या सगळं फळं फुळं घेऊन असताना त्या ठिकाणी असताना त्या ठिकाणी पर्वत तो ठिकाणी हनुमंत बाप्पाच्या या ठिकाणी विश्रांतीसाठी घेऊन या ठिकाणी उंची आपली वाढवू लागला म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
विश्रांती तळा अति प्रबळ मंद सुगंध मलय नीळ, पंचम कुजती कोकिळ, जनक जन तत्करे आलवी कुळे श्रीराम जय राम राम.
मग हनुमंत बाप्पाला विश्रांती केल्यानंतर सर्व असताना त्या ठिकाणी त्या पर्वतावर काय फळं फुळं असताना अनेक प्रकारची विश्रांती घेतल्या हनुमंत बाप्पा गेले म्हणून त्या आशेवर असताना त्या पर्वताने या ठिकाणी सर्व उपलब्ध होते म्हणून त्या ठिकाणी त्या हनुमंताला त्या ठिकाणी नक्कीच विश्रांती केली म्हणून तो त्या ठिकाणी वाढू लागला गेला आणि या ठिकाणी तो हनुमंत बाप्पाच्या असताना त्या विश्रांतीसाठी सर्व फळं मुळं या ठिकाणी पर्वतावर होते म्हणून सांगितलं गेलं. म्हणजे
मागे जावोनी सकळ श्रमा, पुढे विश्रांती पावे परमा, ऐसाच दिला राम वानरुत्तम विश्रांती.
मग या ठिकाणी नक्कीच असणार हनुमंत बाप्पाला जर थोडी विश्रांती गेली दिली गेली, मागं अनेक प्रकारचं कितीतरी लांब शंभर एवढे सांगितले पाठीमागाचं मागच्या तुझ्याकडे इतका असताना दमून गेली म्हणले हनुमंत बाप्पा. मग थोडं विश्रांती घेतलं, पुढं आणखी जोराने उड्या मारलं, बराबर असताना बाहेर पडेल. म्हणून या ठिकाणी थोडं विश्रांती घेऊन त्या ठिकाणी तो सहकार्य करावं अशा प्रकारचं असणार त्या ठिकाणी पर्वताला सांगितलं गेलं. मग त्या ठिकाणी तुम्ही आपलं सर्व फलहार घेऊन यातले घेतल्यावर हनुमंत बाप्पा नक्कीच तृप्त होईल आणि तुला असणार या ठिकाणी नक्कीच रामभक्ताची सेवा घडेल म्हणून सांगितलं. तर तो पर्वत या ठिकाणी सर्व गोष्टी घेऊन त्या ठिकाणी वाढू लागला म्हणजे.
आशिया राम कैवाडे हनुमंताच्या मार्गा पुढे, गिरी वाढला वाडे पुढे, विश्रांती चढे करपित्रा.
मग अशा प्रकारचा हनुमंत बाप्पा वर्ण चालल्यानंतर म्हणजे हनुमंताच्या विश्रांतीसाठी गडे असणाऱ्या या ठिकाणी पर्वत या ठिकाणी मोठं रूप धारून त्या ठिकाणी समुद्रातच या ठिकाणी वाढू लागला म्हणजे. आणि पुढे काय करतोय म्हणजे ऐका म्हणजे
वाढला देखोनी पर्वत, उंच वाढला हनुमंत, गिरी वाढला मार्ग रोधित, त्याहुनी हनुमंत उचलवला.
वा त्याहून हनुमंत वाढला. अशा प्रकारचं बाबा असताना या ठिकाणी पर्वत जसा जसा वाढू लागला त्याच्यापेक्षा हनुमंत बाप्पाने वाचताना मोठा आपल्या या ठिकाणी उंचावरती गेला गेला. अशा प्रकारचा हनुमंत सुद्धा मोठा काहीतरी मोठं त्याच्यापेक्षा व्हायला लागला. अशा प्रकारचा हनुमंत बाप्पाने खाली त्याच्याकडे लक्ष दिलं नाही. असताना पर्वत मोठा होतोय पण हनुमंत बाप्पा त्याच्यापेक्षाही मोठा झाला गेला आणि पुढे उड्डाण करू लागला म्हणजे.
जव जव पर्वतवरती वाडे, तव तव मारुती गगनी चढे, श्रम बाधित याकडे विश्रांती चढे उदास.
बुद्धाचं विश्रांती त्याला गरजच नव्हती हनुमंत बाप्पाला वळा असताना जसा जसा पर्वत असताना वाढायला लागला तसा हनुमंत आबाळाला जवळ काढणं नभ म्हणजे आकाशाला ते कुठे आकाशाला घासून या ठिकाणी झाला, ढगाला घासून झाला. अशा प्रकारच्या हनुमंताला कुठल्याही प्रकारची विश्रांतीची गरजच नाही म्हणून सांगितलं गेलं. हनुमंत बाप्पा या सदैव रामनाम मुखात आहे. रामनाम घेणाऱ्याला कधीच असताना विश्रांती गरज गरज नाही. आळस येणार नाही, कुठलं दुःख येणार नाही, कुठलं असताना बाधा या ठिकाणी येणार नाही, संकट येणार नाही. त्याचा आपाप असताना दूर असताना भगवंत प्रभू रामचंद्र या ठिकाणी नक्कीच त्याचा असताना उद्धार करतो बाबा. म्हणून अशा प्रकारच्या हनुमंत बाप्पाला कुठल्याही प्रकारची सेवेची गरज नाही म्हणून या ठिकाणी ग्रंथकर्त्याने सांगितलं गेलं. म्हणजे
नभी चढला जन शत, दिग्गुण वाढला पर्वत, हनुमंत चढला पंचशत, गिरी सप्तशत वाढला.
गिरे शत वाढला कितीतरी हनुमंत पाच शत या ठिकाणी वाचताना मोठा झाला गेला किंवा उंच या ठिकाणी वर उंची घेतली गेली. हा ज्या पर्वताने किती उंची घेतली गेली कितीतरी शेत या ठिकाणी एवढं त्या ठिकाणी पर्वत उंच झाला गेला, त्याच्यापेक्षा हनुमंत बाप्पा त्याच्या उंच झाला गेला. अशा प्रकारच्या या ठिकाणी दोघांमुळे तू मोठा का मी मोठा अशा प्रकारची एकामेका होड लागल्या गेलं. असा हनुमंत बाप्पाने सुद्धा मोठा या ठिकाणी रूप घेतलं गेलं, पर्वत सुद्धा मोठा होऊ लागला. काय होतंय पुढं पुढच्या उद्या मी ऐकतो म्हणजे.
हनुमान चढला सहस्त्रवारी, इतकाशी वाढीला गिरी कपी चढला तया हे वरी, समुद्र पर पारी जावया.
मग हनुमंत असताना सरस्त वर म्हणजे किती वाढला बा मला काय गणित कळत नाही. इतका हनुमंत बाप्पा त्या ठिकाणी वाढला, तितक्याही वर असताना गिरी परत एवढे इतका वर हनुमंत बाप्पा या ठिकाणी वाढला, उड्डाण केलं गेलं.
सहा हजार योजने सहस्र
आणि त्याच्यापेक्षा बी असणारा या ठिकाणी गिरी पर्वत या ठिकाणी वाढू लागला गेला. असणाऱ्या प्रकारचं दोघांमध्ये तू मोठा का मी मोठा अशा प्रकारचं जशी शरद लागावी तशा प्रकारचं दोघं हनुमंत बाप्पा त्याच्यावर आणि त्याच्या मागं असणारा या ठिकाणी गिरी पर्वत लागला. अशा प्रकारचं का तर रामभक्ताची सेवा घडावी म्हणून या ठिकाणी पर्वत समुद्राने सांगितलं, म्हणून त्या ठिकाणी वर उंची वाढू लागली म्हणून सांगितलं गेलं.
गिरी वाढला लक्ष कोटी, कपी चढला तहे वरी, समुद्र पर पारी जावया.
हम्म. पुन्हा वाचा.
समुद्र नाही गेलंच नाही.
पर्वत.
गिरी वाढली वाचा.
खाल्ला.